कामोठ्यात भीषण आग, मायलेकीचा मृत्यू, आगीचे कारण गुलदस्त्यात. नवी मुंबईतील कामोठे सेक्टर 36 येथील आंबे श्रद्धा सहकारी सोसायटीमध्ये सोमवारी रात्री दुसऱ्या मजल्यावरील एका फ्लॅटमध्ये लागलेल्या आगीत 2 जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये आई आणि मुलगी यांचा समावेश आहे. आगीची माहिती मिळताच नवी मुंबई अग्निशमन दलाची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली असून सर्व रहिवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. घरात 5 जण उपस्थित होते. त्यापैकी तिघांनी वेळेत बाहेर येऊन जीव वाचवला. मात्र आई आणि मुलगी घरातच अडकल्या आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही, परंतु शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पोलीस आणि अग्निशमन विभाग या घटनेचा पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळे कामोठे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.